बऱ्यापैकी इकडे कमी झालं आहे आणि आज सकाळी 9 वाजता धरणाचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. धरणातून हे नदीपात्रात सध्या 52,100 एवढा विसर्ग चालू आहे. सध्या कोयना धरणाचे वक्र दरवाजे हे 10.5 फुटांवर आहेत आणि त्यातून 50,000 क्युसेक इतका विसर्ग होतोय. तर वीज पायथ्याग्रहातून साधारण 2100 एवढा विसर्ग चालू आहे आणि एकूण मिळून नदीपात्रात जो विसर्ग आहे तो 52,100 एवढा विसर्ग आहे. पाऊस कोयनानगरमध्ये हा काल संध्याकाळी मी जेव्हा लाईव्ह आलो तेव्हा तुम्ही पाहिलाच असेल, पावसाने चांगली सुरुवात केली होती आणि आता जर पावसाचं प्रमाण पाहिलं तर पावसाची उघडझाप ही चालू आहे. नमस्ते, हाय. पाऊस आत्ता सध्या तरी जास्त नाही आहे, पण उघडझाप चालू आहे पावसाची. इथे पाऊस हा थांबलेला नाही आहे. पाणी विसर्ग हा किती दिवस चालू राहणार, वैभव सर विचारत आहेत. सर, अजून अद्यापही त्याबद्दल काही माहिती आपल्यापर्यंत नाही मिळाली. जेव्हा आमच्यापर्यंत अपडेट येईल ती आम्ही अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पाठवू. अच्छा, मनोज सर सांगत आहेत चांगली पाणी पातळी कमी होत आहे, 39 फूट एवढी आहे. सध्या धरणामध्ये जो इन्फ्लो आहे तो 52,834 एवढा इन्फ्लो आहे. जर तुम्ही कालचा पाऊस जर बघितला तर जो कोयनानगरमधला पाऊस आहे तो 96 मिलीमीटर पाऊस आहे. त्याचबरोबर नवजाचा पाहिला तर 131 मिलीमीटर पावसाची नोंद आहे आणि महाबळेश्वरमध्येच 135. ही महाबळेश्वर आणि कोयना ही दोन्ही गावे जी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात येतात, त्यातील जे सगळं पाणी जे आहे ते आपल्या धरणामध्येच येतं. विसर्ग वाढवणार आहेत की नाही ते माहीत नाही. सर, आपल्याला पावसाची जी हे आहे, पाऊस कसा आहे हे नवजा आणि महाबळेश्वरला जो पाऊस पडला आहे त्याच्या जो अंदाज आहे तो आपल्याला अपडेटवरून सुद्धा लावू शकतो आपण. साधारण तिकडे 133, 135 अशी मिलीमीटर पावसाची नोंद आहे. रात्री थोडा सर पाऊस जास्त होता इकडे, पण आत्ता तरी पावसाने विश्रांती घेतलेली आहे.
हो, मनोज सर, मनोज सपकाळ आहेत, ते सुद्धा आपल्याला आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत किंवा आपल्याला काही माहिती पण देत असतात. त्याचबरोबर सांगलीहून आपले प्रथमेश पाटील म्हणून आहेत सर, ते सुद्धा सांगलीची अपडेट आपल्याला इथे सांगत असतात. गणेश कदम म्हणून आमचे वाळव्याचे मित्र आहेत, ते वाळव्यातली परिस्थिती आम्हाला सांगत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे तो धरण व्यवस्थापनचा. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे धरण व्यवस्थापन समितीने पुराच्या पाण्याचं मॅनेजमेंट केलेलं आहे. आणि त्या <laughs> यंदा पावसाचा रात्रीच खेळ चालेल, किरण शिंदे म्हणून आहेत ते सांगत आहेत. हो, तसं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. सर, कोयना धरणात आत्ता सध्या बघितलं तर 82% एवढा पाणीसाठा आहे, म्हणजे 85-86 TMC एवढा पाणीसाठा धरणामध्ये शिल्लक आहे. धरणाची जी पाणी पातळी पाणी साठवणूक क्षमता आहे ती 105 TMC एवढी आहे. हो समीर दादा, thank you. इकडे तरी पाऊस कमी आहे सध्या. तुमच्याकडे पावसाची काय परिस्थिती आहे? कराडवरून कोणी असेल तर तिथे पावसाची परिस्थिती काय आहे ते सांगा. त्याचबरोबर पाटणमध्ये कोण असेल त्यांनी सुद्धा तिथली परिस्थिती सांगा. सांगलीहून पण आम्हाला तुम्ही आत्ताची सध्याची काय परिस्थिती आहे ती सांगा. कोयनेमध्ये तर सध्या पावसाने विश्रांती घेतलेली आहे. अच्छा, सुशांत सावंत सांगत आहेत कराडमध्ये पाऊस नाही आहे. सांगलीमध्ये पावसाची उघडीप चालू आहे, उघडझाप चालू आहे सांगलीमध्ये. सांगलीमध्ये काय परिस्थिती आहे आणि पुराची काय परिस्थिती आहे ते सांगा. तांबव्याला पाऊस नाही, आकाश पवार सांगत आहेत. आकाश पवार, तांबव्याला जो तांबवे ब्रिज आहे तिथे सध्या काय परिस्थिती आहे? नरसोबाची वाडी येथे पावसाची उघडीक आहे. हो हो, नवजा महाबळेश्वरमध्ये काल आणि कोयना भागात देखील ठराविक ठिकाणी काही पाऊस हा जास्त प्रमाणात पडला आहे. काल मी लाईव्ह आलो होतो तेव्हासुद्धा पाऊस हा चांगलाच अगदी मुसळधार होता.
अच्छा, मिरजमध्ये पाऊस नाही आहे. सध्या जो कोयना धरणात इन्फ्लो आहे तो 52,834 एवढा इन्फ्लो आहे. त्याचबरोबर डिस्चार्ज जो होतो एकूण तो आहे 52,100. आपण जर कालचा पाऊस पाहिला तर गेल्या 24 तासातला जो पाऊस आहे तो कोयना नगरमध्ये साधारण 96 मिलीमीटर आहे, तर नवजामध्ये 131 आणि महाबळेश्वरमध्ये 135 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आपल्याला बघायला मिळतो. हां सर, आम्ही कराडमध्ये साधारण एक 14-15 तास लागत असतील. सांगलीत जायला तर 24 तास लागतात असं मगाशी प्रथमेश सरांनी सांगितलं आपल्याला. सर, जेवढा इन्फ्लो आहे तेवढाच विसर्ग. सर, पावसाला जस्ट आत्ता पाऊस सुरू होऊन 2 महिने तर झालेले आहेत. अजून 2 महिने पाऊस बाकी आहे आणि इकडे धरण पाणलोट क्षेत्रात सध्या पावसाचा जोर हा वाढतच आहे. त्याचबरोबर हवामान खात्याचा सुद्धा अंदाज दिलेला आहे की सध्या अतिवृष्टीचा इशारा हा सातारा जिल्ह्याला दिलेला आहे. त्यामुळे जेवढा इन्फ्लो चालू आहे तेवढाच विसर्ग चालू आहे आणि धरण व्यवस्थापन याचा चांगलाच अभ्यास करतं. कोयनेत सध्या तरी एक 15-20 मिनटं झाले पाऊस थांबलेला आहे. पण पाऊस हा पूर्ण नाही थांबत. पावसाची उघडझाप ही कायम चालूच आहे. जसा रेड अलर्ट दिलाय त्यानुसार तर पाऊस म्हणावा एवढा जोर नाही आहे पावसाला. पुढील 2 दिवस सुद्धा अतिवृष्टीचा इशारा हा दिलेला आहे हवामान खात्याने. पण जसे अतिवृष्टीचा इशारा दिला त्यानुसार तर पाऊस आपल्याला इथे बघायला नाही मिळत, कोयनेत तरी नाही. मग आता नवजाची आपल्याला लेवल आहे, नवजाची पाणी पातळी असेल किंवा महाबळेश्वरची पाणी पातळी असेल, याची अपडेट आपल्याला 5 वाजता मिळेल आणि त्यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की तिकडे कमी पाऊस झाला आहे की जास्त झाला आहे. पाटणमध्ये कमी पाऊस आहे मोवाडे सर सांगत आहेत. आकाश पवार सांगत आहेत तांबवेची नदीपात्रात अजून काही वाढ झालेली नाही आहे. शक्यता आहे की ब्रिजला पाणी लागू शकतं असं. पाटणमधून कोण आहेत? हां सर, मोवाडे सर आम्हाला सांगा, पाटणमध्ये सध्या पुराचं हे जे पाणी पातळी आहे ती वाढत आहे की कमी होत आहे? हां.
दुर्गवेद सांगत आहेत की अलमट्टीमध्ये विसर्ग कमी केला आहे. सध्या 3 लाख क्युसेक्स एवढा विसर्ग अलमट्टीमधून पुढे चालू आहे. सकाळपासून पावसाची चांगलीच इथे उघडझाप चालू आहे. म्हणजे अगदी पूर्णही थांबला असं नाही म्हणता येणार, पण पाऊस बऱ्यापैकी कोयना नगरमध्ये आहे. आता एक 15 मिनटं झाले की पावसाने विश्रांती घेतली आहे, नाहीतर इकडे पाऊस चालूच असतो. शशिकांत पुजारी, तुम्ही काय म्हणलात ते लक्षात नाही आलं खरं तर. धरणाची पाणी पातळी वाढली, विसर्ग वाढला, अमुक तमुक भागात पावसाचा जोर आहे, असे अनेक मेसेज व समाज माध्यमात फिरतात. त्याबाबतची सूचना पडताळणी जात नाही. हो सर, जेवढं आपल्या कोयना नगरमध्ये जे आता सध्या लाईव्ह आहे ते तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहताय आणि आम्ही तेच दाखवतो की आणि तुम्हीही अफवांवर विश्वास ठेवू नका. शक्यतो जे काही अपडेट्स आपल्याला शासनाकडून येतात त्याच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि इथलं धरण व्यवस्थापन जे आपल्याला अपडेट देतात ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर धरण व्यवस्थापनचे सर्वप्रथम आपण आभारी आहोत. तुम्ही पाहू शकता एक 10 मिनटं झाले, अजून तरी पावसाने सुरुवात नाही केली. अगदी शांत असं वातावरण झालंय. पण इकडे जे ढग आहेत ते नेहमी असेच असतात पावसाळ्याच्या दिवसात. इकडे कधी तुम्हाला निळे ढग पावसाळ्याच्या दिवसात बघायला नाही मिळणार. तुमची मागणी पूर्ण करतो, झूम करून दाखवतो तुम्हाला. हां, पकडणारे मासे पकडत असतील, पण आता ह्या वाहत्या पाण्यात तरी मासे मारायला सुद्धा बंदी आहे. ठीक ठीक ठिकाणी आपले सर, रात्री काल पाऊस बऱ्यापैकी इकडे पडलाय, पण सकाळी पावसाचा जोर कायम होता. पण तुम्ही मी पाहिलं असेल की काल 5 वाजता आपण जे लाईव्ह आलो त्यामध्ये पावसाचा जोर हा वाढला होता. अगदी अतिवृष्टीसारखा पाऊस पडत होता. साधारण 2 तास तो पाऊस चालू होता. त्यानंतर पावसाने विश्रांती घेतली. परत पाऊस वारा हा थांबत थांबत चालूच होता इकडे.
हो, विसर्ग आज सकाळी 9 वाजता वाढवलेला आहे आणि त्याबद्दलची अपडेट देखील आम्ही आमच्या यूट्यूबवर देखील टाकलेली आहे किंवा आमच्या फेसबुक पेजवर देखील अपलोड केलेली आहे. हो, स्वप्नील तोडकर, यावेळेस नक्कीच लवकर कोयना धरण हे भरलेलं आहे. कोयना धरण सोडून अजून कोणत्या कोणत्या धरणांचे पाणी कृष्णा नदीला मिळते, कोणाला माहिती असेल तर नक्कीच आम्हाला सांगा. पाटणचा मुळगाव पूल हा पाण्याखाली आहे. नेरळी पुलाखालून पाणी जाऊ लागलंय, म्हणजे पाणी वाढत आहे असं सांगत आहेत रणजित सर. रणजित सर, आभारी आहे माहिती दिल्याबद्दल. धोम चांदोली या धरणाचे पाणी कृष्णा नदीला मिळते. हो, कोयना धरणाचे दरवाजे हे सध्या 10.5 फुटांवर आहेत आणि सहाही वक्र दरवाजातून सध्या 50,000 एवढा क्युसेक्सने विसर्ग चालू आहे. तर आणि जे धरणाचे दोन्ही युनिटसुद्धा चालू आहेत त्यामधून साधारण 2100 असा एकूण मिळून धरणातून 52,100 एवढा विसर्ग नदीपात्रात चालू आहे. नवजात सर पाऊस आहे, नवजात हा पाऊस अगदी चालूच आहे. आम्ही अपडेट घेऊन तुम्हाला पुन्हा एकदा कळवत राहूच की नवजात कसा पाऊस आहे किंवा काय. ब्रिजवरून लाईव्ह बघू, ट्राय करतो मी ब्रिजवरून. पण ब्रिजवरून आपल्याला सर एवढं म्हणावं असं पाण्याचं हे पात्र बघायला नाही मिळत. तिथून व्ह्यू खूप कमी आहे ब्रिजवरून, तरी मी ट्राय करतो. विसर्ग जो चालू आहे तो सध्या नदीपात्रातील विसर्ग आहे, साधारण 52,100 एवढा विसर्ग चालू आहे. हां, योगेश मिसाळ आपल्याला मुंबईतून अपडेट देत आहेत. आर्यवीन पुलाची जी पातळी आहे सकाळी 10 वाजताची 39 फूट एवढी आहे.
हां, गुरु सर सांगत आहेत, कोयना नदी सोडून इतर बऱ्याच नद्या मिळत असतात, त्यामध्ये पंचगंगा नदीचा पण समावेश आहे. पाऊस तरी अजून थांबलेलाच आहे. साधारण आपण लाईव्ह आल्यापासून पावसाने विश्रांती घेतलेली आहे. तुम्ही इथला पाऊसही पाहू शकता. अशा प्रकारचा इथला पाऊस असतो, पण उघडझाप चालू असते. काल संध्याकाळी आलो लाईव्ह तेव्हाही पाऊस हा चांगल्याच प्रकारे चालू होता. अच्छा, वारणा नदीचं पण पाणी मिळतं असं आपल्याला सांगत आहेत अमोल पाटील. धरणाचे गेटची हाईट जी आहे ती 25 फुटांपर्यंत आहे. ऋषी जाधव सरांनी प्रश्न विचारलाय, किती फूट उघडू शकतो? 25 फूट एक दरवाजा आहे तो उचलू शकतो वर. हो सर, हो सर, नक्कीच. 5 वाजताची आपल्याला अपडेट जी येईल त्यावरून सुद्धा आपल्याला नक्कीच कळेल की इकडे नक्की पावसाची परिस्थिती काय आहे. कोयना, नवजा धरण क्षेत्रातली ही जी गावं आहेत काही आणि महाबळेश्वर ही पाणलोट क्षेत्रातली काही गावं आहेत, त्यांचीसुद्धा आपल्याला नक्कीच अपडेट मिळेल 5 वाजताच्या अपडेटमध्ये. सो मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू आपण. जेव्हा लाईव्ह येणार असेल आम्ही तेव्हा नक्की करू. माझीसुद्धा तब्येत नाही बरी, तरी मी तुमच्यासाठी खास योगेश सरांनी मला सांगितलं की थोडा वेळ आम्हाला लाईव्ह येऊन जावा म्हणून, कारण इथला जो जी परिस्थिती आहे, नक्की काय सध्याची लाईव्ह परिस्थिती आहे हे तुमच्यापर्यंत दाखवण्यासाठी. आणि तुम्हाला जर लाईव्ह अपडेट पाहिजे असतील अजूनही तर आमचं फेसबुकवर सुद्धा पेज आहे, कोयना नगर महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, तर लक्ष्मी, तिकडे सुद्धा तुम्ही व्हिजिट द्या आणि त्या पेजवर तुम्हाला सगळ्या माहिती मिळतील. चला, मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. आपण पुन्हा भेटू. बाय बाय, सगळ्यांनी काळजी घ्या. हो हो, आवाज वेगळा येतोय, तब्येत खरंच बिघडलेली आहे माझी, पण योगेश सरांनी सांगितलं म्हणून मी आज लाईव्ह आलोय. सांगलीहून आपल्याला नेहमी जे अपडेट देतात ते प्रथमेश पाटील सर आहेत, गणेश कदम म्हणून आहेत वाळव्यातले माझे मित्र आहेत ते सुद्धा, मनोज सपकाळ सुद्धा आपल्या नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असतात, तिथली माहिती देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आभार मानायचे तर आपले योगेश मिसाळ सर आहेत, त्यांच्या संकल्पनेमधून आपण हे लाईव्ह करतो. सध्या पावसाने देखील सुरुवात केलेली आहे. सो हे तुम्ही पाहू शकता इकडे या बाजूला बघा, आता हळूहळू पावसाने सुरुवात करायला चालू झाली आहे.
साधारण 20 मिनटं झाले पाऊस थांबला होता, पण 20 मिनिटाच्या विश्रांतीनंतर पावसाने पुन्हा सुरुवात केली आहे. हे पाहू शकता, हे बघा, धरण आता पहिल्यासारखं दिसत नाही. तिकडे पाऊस चालू झाला आहे. इथे देखील मी आता उभा आहे, तिथे सुद्धा पाऊस चालू झाला आहे. हो हो सर, गोळ्या औषधं वेळेवर घेतोय. नक्कीच लवकर बरा होऊन पुन्हा एकदा येईन तुमच्या सेवेत. सो व्हिडिओ थांबवतो. पाऊस आलेलाच आहे आत्ता, तुम्ही पाहिला असेल लाईव्हमध्ये. पावसाच्या हलक्या हलक्या सरी चालू झाल्यात. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू पुन्हा. Bye bye.